हे एव्हरीवन, मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. जळगावमध्ये एक्झिबिशन चालू होतं तेव्हा त्यावेळी मी या बांगड्या घेतलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी चार ते पाच जोड घेतले होते, त्याच्यापैकी बघा तुम्हाला एक दाखवते. हा आहे मध्ये सहा बांगड्यांचा सेट आहे, त्याच्यामध्ये एक दोन बांगड्यामध्ये ब्रॉड आहेत, जाड आहेत आणि आजूबाजूला दोन बारीक आहेत. हा आणि हे जे दोन कंगन आहेत ते पण तुम्हाला मी घालून दाखवणार आहे. आणि हे चार बांगड्या आहेत, मस्त चमकत आहेत, त्यांना फुलपाखरूसारखं फुलपाखरू आहेत आणि मस्त चमकता येते. आणि हा जो पहिला दाखवला ना मी सेट, त्याच्यातल्या तीन बांगड्या आहेत. आणि तुम्हाला मी ते घालून दाखवते कसे दिसते तर. आणि अजून एक ब्रॅसलेट होतं, ते ब्रॅसलेट मी दुसरीकडे ठेवलं गेलं आहे, ते ते पण तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. हे बघा, ह्या नुसत्या अशा पण घातल्या तरी छान वाटते, नाही ते मी दोन बँगल्स घातलेल्या आहेत तरी खूप सुंदर दिसत आहे. आणि त्याआधी त्या दाखवल्या ना, त्याच्यामध्ये आपण काचेच्या मरून कलरच्या, ग्रीन कलरच्या बांगड्या घातल्या ना खूप छान सेट तयार होईल. यांच्यामध्ये पण आपण काचेच्या किंवा दुसऱ्या बांगड्या टाकल्या ना प्लेन, ते खूप छान सेट तयार होईल. साडीवरती, ड्रेसवरती घालायला खूप परफेक्ट असा सेट तयार होईल. आणि आता बघूया आपण ब्रॉड कंगन घालून पाहूया, अगदी छान दिसतोय ब्रॉड कंगन. या याला तर दुसऱ्या बांगड्या घालायची गरजच नाही. जेव्हा आपल्याला कमी वेळ असेल ना तेव्हा आपण हे मस्त घालू शकतो. एकच घातला तरी आपला हात भरभरून दिसणार आहे. त्याच्यामध्ये मल्टी कलर असल्यामुळे ते कोणत्या पण साडीवर आपण लगेच वेअर करू शकतो. आणि नंतर आला मस्त क्यूटशी एक बँगल्स, ही ड्रेसवरती खूप छान वाटेल, साडीपेक्षा ड्रेसवर अगदी छान दिसेल आणि एकदम प्रोफेशनल वाटेल. मस्त डायमंड आहे त्याच्यामध्ये, मस्त चमकतायत. आणि या ज्या चार बांगड्या आहेत त्याच्यापैकी एक पण कंगन घातला तरी एकदम छान चमकणार आहे आणि आपल्याला अगदी प्रोफेशनल लुक येणार आहे. साडीवरती, ड्रेसवरती खूप छान मस्त क्यूट क्यूट वाटणार आहे. नंतर मी घेतला होता ब्लाऊज, तुम तुमच्यासोबत मी शेअर करते. आता मी ही ब्लाऊज परचेस केलं होतं पंधराशे रुपयाला आणि ते प्रायव्हेट दुकानातून मी घेतलेलं आहे, ते एक्झिबिशनमधून नाही घेतलेलं. मस्तपैकी लाँग स्लीव आहे, त्याच्या लाँग स्लीवमुळेच घेतलेलं आहे मी. मस्तपैकी आपला हात मस्त भरून आपल्या हाताला मस्त कवर राहील. आणि माझ्याकडे एवढं लाँग स्लीवचं ब्लाऊज नव्हतं, त्याच्यामुळे मी ते आवर्जून घेतलं. मला खूप आवडलं ते, पहिल्याच नजरेत पाहता ते मला आवडलं. आणि मस्त त्याच्यावरती मल्टी कलर अशी डिझाईन आहे, चमकी आहे आणि विशेष म्हणजे त्याचा जो कापड आहे तो खूप स्मूथ आहे, आतून घालायला हेवी पण वाटणार नाही आणि अगदी परफेक्ट बसेन. आणि मग नंतर मी संध्याकाळी भेळ केली, मुलांनी, पतिदेवांनी, मी, आम्ही सगळ्यांनी मस्त भेळ खाल्ली, एन्जॉय केला. आणि मग सकाळी सकाळी आता मुलांना देते मी ती डब्याला साबुदाणे, कारण की मुलांची डिमांड होती की साबुदाणेच पाहिजे आम्हाला उद्या, म्हणून मी मुलांना साबुदाणे करून देते. कारण की मी सहसा त्यांना जंक फूड देत नाही आणि मला साबुदाणे मुलांना द्यायला एवढे जास्त आवडत नाही, परंतु कधीतरी ते चालतं. ते खूप फोर्स करायचे म्हणून मी त्यांना आता साबुदाणे बनवून देते. साबुदाणे मी रात्रीच पाण्यात भिजत टाकले होते त्याच्यामुळे. आणि साबुदाण्याची रेसिपी अगदी सोपी आहे. मुलांच्या बॉटल मी आवर्जून गरम पाण्याने धुते, त्या आधी गरम पाण्याने धुतल्या होत्या आणि मग तरी पण मी दोन वेळा साध्या पाण्याने धुतली आणि दोन वेळा दोघांच्या बॉटल धुवून भरल्या.
येथे करते मी साबुदाणे. साबुदाण्यांना बघा किती मोकळे आणि मऊसूद झालेले आहेत. तर इथे शेंगदाण्यांना भाजून घेतलं आहे आणि बारीक पीस करून घेतलेला आहे त्याचा. गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं, जिरं टाकलं, त्याच्यात साबुदाणे टाकले, त्याच्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकला आणि लाल मिरची पावडर, काश्मीरी आणि तिखट मिरची पावडर टाकली, मीठ टाकलं आणि मस्तपैकी मिक्स केलं. साबुदाणे तिकडे शिजत आहे तोपर्यंत मी वॉशिंग मशीन लावून दिलं. याच्यामध्ये बघा जे पायपूस होते घरातले ते सगळे टाकले आणि सकाळी सकाळी सगळे पायपूस टाकून वॉशिंगला लावले. आणि बघा इथे रात्री माझ्या पार्थने मस्त गणपती बाप्पा, क्यूट गणपती बाप्पा तयार केलेले आहेत. त्यांना आज तो कलरिंग करणार आहे. बघा रात्री बनवला त्याने, कारण की त्यांच्या शाळेत ती ॲक्टिव्हिटी झाली ना, म्हणून त्याने घरी शाडू माती आणायला लावली आणि त्याचा क्यूटसा गणपती बाप्पा त्याने बनवला. नंतर मुलं स्कूलला गेल्यानंतर मग मी भरलेल्या कारल्याची भाजी बनवलेली आहे आज. आणि मग घेतली मी चक्की साफ करायला. चक्कीमध्ये बघितलं तर मला त्याचं पीठ लागलेलं दिसलं सगळं. आणि मग ते कारण की त्या दिवशी दळण दळलं तर ती अशीच राहून गेलेली होती, नुसती वरच्यावरती मी पुसून घेतलेली होती. मग मी आज तिची डीप क्लिनिंग करायला घेतली. मस्त त्याच्यातला मोठा डबा त्याला चांगला घासून घेतला. ही जाळी लावलेली आहे ती पण चांगली स्वच्छ घासून घेतली. फॅनखाली त्याचं पाणी नितरत आणि सुकत ठेवलं. तोपर्यंत पीठ काढून घेतलं. इथं चमच्याच्या साहाय्याने कान्याकोपऱ्यातलं पीठ काढलं आणि मस्त तिला पण पुसून घेतलेली आहे स्वच्छ. हे बघा खूपच आजूबाजूला कान्याकोपऱ्यांमध्ये पीठ राहून जातं, बारीक पीठ राहून जातं आणि मग ते पिठाचे बारीक बारीक किडे तयार होतात असे झुरळासारखे. पण मी ते काही झुरळ तयार नाही होऊ देत, मी तोपर्यंत ते नेहमी क्लीन करत राहते. चक्की क्लीन केली, चक्कीला मस्त सुकट ठेवण्यासाठी घरात फॅन लावून राहू दिलं. तोपर्यंत मी निघाली पटकन तयारी करून. कुठे चालली आता तुम्हाला दिसेलच ते ना पुढच्या ब्लॉगमध्ये, मी तुमच्यासोबत ते तेव्हा शेअर करेन. आता मी फक्त जायची शूटिंग घेतलेली आहे आणि कुठे जाणार आहे मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. मग आम्ही, मी आणि माझे हसबंड आम्ही दोघं जण निघालो. आणि बघा चक्की फायनल अशी मस्त क्लीन केली, मस्त सुकून गेलेली आहे ती घरी आल्यावरती. आणि क्यूटशी गणपती बाप्पा तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी कलर दिल्यानंतर. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.